भगवंताच्या किंवा सद्गुरूंच्या कृपेला प्राप्त होण्याकरता एक दार आहे आणि ते दार माऊली म्हणतात सेवेचं आहे. जो ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंठा, स्वाधीन करी सुभटा ओळगोनी. त्यामुळे भगवंताकडे किंवा सद्गुरूंकडे जायचं असेल तर पहिलं दार आहे सेवेचं. आपण सेवा केली पाहिजे तर आपल्याला मेवा मिळेल, हे तिला कळलं होतं. म्हणून ठरवलं की मी काहीतरी सेवा करेन तरच गुरुकृपा प्राप्त होईल, गुरूंशी समीपता येईल. म्हणून रोज निरीक्षण करावं. एका वृक्षाच्या बुंध्याशी असायची आणि मतंग ऋषी रोज स्नानाला जायचे. पाहिलं आपल्या शिष्यांच्या बरोबर अगदी ब्रह्ममुहूर्ताला, मी पहिल्या दिवशी सांगितलं होतं, आता ब्रह्ममुहूर्त म्हणजे नेमकं काय हे याच्यासाठी एक वेगळं कीर्तन करावं लागेल, सांगावं लागेल आजच्या पिढीला, नाही का, माहिती नाही हो कुणाला. अगदी मध्यरात्री ब्रह्ममुहूर्त, अगदी 2:30-3चा प्रहर, आणि त्या प्रहराला गुरुजी मतंग ऋषी आपल्या शिष्यांना घेऊन नदीवर स्नानाला जायचे. शबरीनी पाहिलं रोज माझे गुरु स्नानाला जातात नदीवर या वाटेनी, आणि ज्या वाटेनी जातात ती वाट अत्यंत खाचखळग्यांनी भरलेली आहे. त्या वाटेवर अत्यंत काटे आहेत, खडे आहेत. इतरांच्या जीवनाला सन्मार्ग दिशा दर्शन करणारा माझा सद्गुरू आपण मात्र खाचखळग्यातनं चाललाय, बघवलं नाही, वाईट वाटलं. म्हणून एक झाडू घ्यावा आणि सद्गुरू यायच्या आत तो रस्ता रोज स्वच्छ करावा. रोज त्या रस्त्यावरचे काटे बाजूला काढावेत, खडे बाजूला करावेत, रोज स्वच्छ. आणि आलं ना हो, भगवंत ओळखतो, सद्गुरू ओळखतात. गुरूंच्या लक्षात आलं की रोज कुणीतरी ही वाट स्वच्छ करतंय, कोण बरं असेल. म्हणून दुसऱ्या दिवशी रस्ता झाडण्याचा जसा आवाज आला तसा पर्णकुटीचं दार उघडून मतंग ऋषींनी पाहिलं की ही शबरी रस्ता झाडतीये. जवळ आले आणि विचारलं, कोण आहेस तू? आता तिने विचार केला, हीच संधी आहे, अवसर बार बार नाही आहे. आता सेवा केली, सद्गुरू स्वतः जवळ आले, साक्षात परब्रह्म स्वतः समोर येऊन विचारते कोण आहेस तू? तिने प्रश्न विचारला, मी कोण कोठील. तिने उत्तर दिलं, मी कोण कोठील कुठे मज लागी जाणे. मला नाही माहित मी कोण आहे. भौतिकातली ओळख नव्हतीच होती. मला नाही माहित मी कोण आहे, तुम्ही सांगा मी कोण. आचार्यांना प्रश्न पडला ना, कोहम कथमिदम जातम को वै कर्तास्य विद्यते. मी कोण या प्रश्नाचं उत्तर कधीतरी मिळवायचा प्रयत्न करावा. ती म्हणाली, मी कोण कोठील कुठे मज लागी जाणे, का हे जगात घडले मम साच येणे. मी काय इथे आलीये मला नाही माहित गुरुजी, आपण सांगा. याचा विचार करिता शिणली ही काया, सांगुनी हे सुखी करा मज स्वामी राया सद्गुरुनाथ महाराज की जय. तुम्ही सांगा मी इथे का आली आहे, मी कोण आहे, कुठे राहतेस? इथंच झाडाच्या बुंद्याशी. आतमध्ये चल म्हणाले. आश्रमामध्ये एक पर्णकुटी बांधून दिली. आता समीपता आली. अध्यात्मशास्त्रामध्ये चार मुक्तींचं वर्णन केले. सलोकता, दासबोधामध्ये सुद्धा, माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा या मुक्तींचं सविस्तर चर्चा केली आहे. सलोकता, स्वरूपता, समीपता आणि सायुज्यता. भगवंताचा लोक प्राप्त होणं सलोकता, स्वरूपता ईश्वराचंच रूप प्राप्त होणं स्वरूपता, समीपता भगवंताच्या सानिध्यात राहायला मिळणं आणि सायुज्यता साक्षात परमेश्वर होणं. त्यामुळे या चारही मुक्तींचा लाभ व्हावा. देवाची द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तीचारी. या चार मुक्ती तेव्हा प्राप्त होतील आम्हाला. क्षणभर चिंतन करा, क्षणभर त्याला आपलं म्हणा, आपुला तो एक देव करुनी घ्यावा. आणि मग आश्रमामध्ये राहायला लागली. एक पर्णकुटी दिली होती तिला. आणि आता एक स्त्री असून सुंदर आश्रम व्यवस्था सांभाळायला लागली शबरी माता, बरं का. गुरूंची कृपा झाली. ज्ञानार्जन करावं, सगळ्यांच्या बरोबर ज्ञानग्रहण करायला बसावं. आणि एक दिवस असा आला की सद्गुरू मतंग ऋषींनी आपल्या सगळ्या शिष्यांना एकत्र बोलावलं आणि सांगितलं की आता माझ्या जाण्याची वेळ आली, मला निरोप आलाय. काल मगाशी आपण ऐकलं ना की ज्याला निरोप आला त्याला जावं लागतं. आणि अधिकारी असलेले सद्गुरू संत मतंग ऋषी सांगतायत, आपुल्या माहेरा जाईन मी आता, निरोपया संता हाती आला. मला जावं लागेल, माझ्या निर्याणाची वेळ जवळ आली आहे. सगळे शिष्य भेटायला लागले. काही असतात बघा, गुरुदेव हे थोडं राहिलंय ते शिकवा आणि मग जा म्हणाले. पण शबरीसारखे निष्ठावंत शिष्य सद्गुरूंच्या जवळ आली आणि म्हणाली, गुरुदेव आपण मला इथे राहायला जागा दिली, आपण मला आश्रय दिला, आपल्या कृपाआशीर्वादाने मी इथं आहे. तुम्हीच जर आम्हाला सोडून निघून गेला तर आम्ही कुणाच्या आश्रयाने राहायचं, मी कशी राहू? मतंग ऋषी म्हणाले, शबरी काळजी करू नकोस, मी जरी इथून निघून गेलो तरी सुद्धा तुला तुझ्या जीवनाचा तारक मंत्र मी देऊन जाणार आहे, काळजी करू नकोस. आणि म्हणून मतंग ऋषींनी शबरीच्या कर्णरंध्रामध्ये त्रयोदशाक्षरी असलेलं नाम पेरलं. आहेत मंत्र पुष्कळ. मोरोपंत म्हणाले, काय करावे सुमंत्र ते राहो, मंत्रात मंत्र उत्तम, श्रीपासुनी वर्ण जात तेरा हो, ते राहो आणि तेरा हो, असा मोरोपंतांचा फार सुंदर भाव.
त्रयोदशाक्षरी असलेल्या श्री या वर्णाक्षरापासून सुरू होणारा श्रीराम जय राम जय जय राम असा मंत्र तिला दिला, अनुग्रह दिला. आणि मग मतंग ऋषी निघून गेले, निर्याण झालं. पाठोपाठ गुरुपत्नी सुद्धा निघून गेल्या. आणि आता शबरी माता एकटी सगळी आश्रम व्यवस्था सांभाळतीये. पण निष्ठा अशी पक्की होती. आपलं म्हटलं होतं भगवंतांना, आपलं म्हटलं होतं सद्गुरूंना. निष्ठा अशी होती की वाटेल ते झालं तरी आता प्रभू येणार आहेत. गुरुजींनी सांगितलं होतं, सद्गुरूंनी सांगितलं होतं, शबरी या मंत्राशी अखंड अनुसंधान ठेव, इतकं अनुसंधान ठेव, अहर्निश या मंत्राचा जप कर, माझ्यावर विश्वास ठेव. लोक देवळात जातात, लोक देवाकडे जातात, पण तू एवढी भाग्यवान ठरशील, अनंत कोट ब्रह्मांडाचा नायक त्रिभुवन श्रीमंत तुझ्यापर्यंत चालत येईल, दैवत तुझ्यापर्यंत चालत येईल, एवढी भाग्यवान तू ठरशील. आणि गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवून अहर्निश त्या मंत्राचा अनुसंधान जप सुरू झाला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, अखंड नामस्मरण सुरू झालं. चारही दिशांचे रस्ते रोज स्वच्छ करायचे, गोमयाचे सडे टाकायचे, रस्त्याच्या दुतर्फा फुलझडं लावायची, रांगोळ्या काढायच्या, रोज वाट पाहायची. मनात विचार केला, सद्गुरूंनी सांगितलंय खरं, प्रभू येणार आहेत, रामराय येणार आहेत, पण असं कुठे सांगितलं या बाजूने येतील, पूर्वेकडून येतील, पश्चिमेकडून येतील, म्हणून चारही दिशांचे रस्ते रोज स्वच्छ करावेत. निष्ठा अशी पक्की होती. आणि कितीतरी वर्ष, माझ्या पदरचं नाही, चरित्रात वर्णन आहे, 96व्या वर्षी रामदर्शन आहे. गुरूंवर अशी निष्ठा ठेवली, आपलं म्हटलं ना सद्गुरूंना, आपलं म्हटलं ना भगवंतांना, की मग तिथे किंतु परंतु नाही, पूर्ण विश्वास, पूर्ण समर्पण. रोज रस्ता स्वच्छ करावा, रोज झाडावा, रोज रांगोळ्या काढाव्यात, रोज गोमयाचे सडे टाकावेत आणि भगवंताची वाट बघावी. किती वाट पाहिली हो आपण, एवढी वाट नाही पाहत. भगवंत येतो, त्याला आपल्याला रोज भेटायचंय. खरं तर आपल्यालाच वेळ नाही, त्याला भेटायचंय. मुरारी बापू म्हणतात, ठाकुर को हमारे साथ बात करने की हर रोज इच्छा होती है, लेकिन मोस्ट ऑफ the time हमारा मोबाइल स्विच ऑफ रहता है, एंगेज रहता है, नहीं तो रेंज नहीं होती, काहीतरी गडबड आहे, आम्हालाच वेळ नाही. त्याला रोज आमच्याशी बोलायचंय, त्याला रोज भेटायचंय. जनाबाईंना भगवंत म्हणायचे, मीही होतो एकला करमेना मुळी मला. अगं मी एकटाच आहे ग, एकटाच आहे. असा एखादा भक्त माझ्यासमोर यावा. शबरीने किती वाट बघावी, आपल्याकडे वाट बघायला तेवढा वेळ नाहीये. आणि आपण वाट पाहिलीच समजा नैवेद्यासाठी, तर तो येईल याची आपल्याला खात्री नाही, विश्वास नाही. नामदेवांना तो विश्वास होता म्हणून ते रडले, पांडुरंगा ये आणि जेव. आणि खरं सांगू का, देव आपला नैवेद्य ग्रहण करत नाही याच्यातच तो आपली आब राखू नये.
असं म्हटलं तर ते चुकणार नाही, कारण त्यांनी जर एकदा स्वीकारायला सगळी सुरुवात केली तर मग आपण किती रक्षण करणार आणि किती देणार त्याला. सगळा करता करविता दाता तो आहे ना, देव उदार देव उदार देता न म्हणे थोडेफार. वाट बघावी, इतकी वाट बघावी. तितिक्षेनी सहनम सर्व दुःखानाम अप्रतिकारपूर्वकम चिंता विलापरहितम सा तितिक्षा निगद्यते. भूतकाळाची चिंता नाही, वर्तमान काळाची चिंता नाही. वर्तमान काळामध्ये भगवंताला आठवायचं काम आहे, भविष्याची चिंता नाही. या अवस्थेला तितिक्षा असं म्हणतात. आणि वाट पाहिली, रोज भगवंतांना आळवायची. आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. रामा रघुनंदना, आश्रमात या कधी रे येशील, आश्रमात या कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. आश्रमात या कधी रे येशील, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. पतित पावना श्री रघुनाथा, एकदाच ये जाता जाता, पाहिन पूजिन टेकिन माथा, पाहिन पूजिन टेकिन माथा, तोच स्वर्ग मग तिथेच येईल, तोच स्वर्ग मग तिथेच येईल, पुरेपणा जीवना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना, रामा रघुनंदना. रामा कधी याल? इतकी वाट बघावी. आणि गुरूंनी सांगितलेल्या वचनांवर विश्वास ठेवून नामस्मरण सुरू आहे. आणि एक दिवस शरीर इतकं कृश झालं, अस्थिपंजर असलेला तो देह वर्णन केलंय. रोज वाट पाहावी, अक्षरशः तिच्या शरीराच्या मांसाचे लचके कावळे गिधाड नेत होते, इतकी वाईट अवस्था. पण ती म्हणायची, कागा कागा सब कुछ खाइये, चुन चुन मेरा मांस, सगळं घेऊन जा, लेकिन दो नयन मत फोडिये, प्रभू मिलन की आस. मला रामाला बघायचंय, मला त्याला पाहायचंय. माझ्या डोळे कोणी प्राण शिल्लक आहे तोपर्यंत माझे डोळे व्यवस्थित ठेवा, मला सगुणातल्या रामाचं दर्शन घ्यायचंय. आणि प्रभू रामचंद्र ऋष्यमुख पर्वताच्या दिशेने निघालेले, वनवासी असलेले प्रभू रामचंद्र, सोबत लक्ष्मण महाराज आहेत. दोघं जण निघालेत. पंपा सरोवर दिसलं, मतंग ऋषींचा आश्रम दिसला आणि त्या आश्रमाच्या दिशेने प्रभू चालायला लागले. लक्ष्मण सांगतायत, दादा कुणाचा तरी आश्रम आहे, आत्तापर्यंत आपण कुणाचा पाहुणचार घेतला नाही, पण नको जाऊया. पण प्रभूंची पावलं आपोआप आपल्या भक्ताकडे पडत राहिली हो. निघाले प्रभू आणि शबरीने निढळावर हात ठेवून पाहावं, भगवंत येत आहेत. सोबत लक्ष्मण आहे. तरुणौ रूपसंपन्नौ सुकुमारौ महाबलौ, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रविशशी कळा लोपलिया, चंद्राहुनी शीतळ, असा सुंदर भगवंतांचं ते रूप पाहिलं, सुंदर ते ध्यान. आणि शबरीनी अष्टसात्विक भावजागृती झाली. रामा रामा या, माझ्या गुरुजींनी सांगितलं होतं आपण येणार आणि आपण आलात, या, असे या, इकडून या, इकडून या. असं करता करता एक लाकडाचा ओंडका होता आणि त्या ओंडक्यावर आपलं एक वल्कल तिने टाकलं. तुमच्या माझ्या दृष्टीने लाकडाचा ओंडका असेल किंवा वल्कल असेल, पण शबरीच्या दृष्टीने काय होतं सांगते. ज्ञानेश्वरीच्या 15व्या अध्यायामध्ये माऊली सांगतात, आता हृदय हे आपुले चौफाळुनी या भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंची, ऐक्यभावाची अंजुळी सर्वेंद्रिये कुडमुळी, भरून या पुष्पांजुळी अर्घ्यू देवो. भगवंतांना बसवलं. शेजारी लक्ष्मण आहेत, डोळे भरून प्रभूंकडे पाहतीये, पाद्यपूजा केली. आणि आता लक्ष्मण सांगतायत, दादा निघूया का? प्रभू शबरीला सांगतायत, झालं का तुझ्या मनासारखं, निघू का आता? ती म्हणते, नाही देवा, वयाच्या 8व्या वर्षी या ध्येयाने प्रेरित होऊन मी घर सोडलं, अवघं जीवन तुमच्या शोधात, सद्गुरूंच्या शोधात. आज माझ्या सद्गुरूंच्या वचनावर विश्वास ठेवला, तुम्ही भेटलात, बस आता या जीवनाला सायुज्यता मुक्ती प्राप्त व्हावी, बाकी काही नको.
म्हणून द्रोण बोरांनी भरलेला समोर आणला. विनवित शबरी रघुराया ते, तुझसाठी आणली आज मी बोरे, भागला भुकेला असशील जरी तू देवा, जमविला रानचा हा मेवा. म्हणून तो बोरांनी भरलेला द्रोणाचा समोर केला. लक्ष्मणाने ते पाहिलं आणि हळूच दादांना सांगितलं, दादा उष्टी आहेत बोरं, उष्टी आहेत बोरं. शबरी सांगते, लक्ष्मणा अरे हे उष्टी नाहीत. का सौमित्रा शंकित दृष्टी, असं शंकेने बघू नको. गदिमांनी काय सुंदर बहार चढवली या प्रसंगावर, काय सुंदर शब्दरचना केली आणि बाबूजींचे सूर आपण ऐकता गीत रामायणामध्ये. असं शंकित दृष्टीने माझ्या बोरांकडे पाहू नको, कारण ती अभिमंत्रित केलेली आहेत नामाच्या सहाय्याने. माझ्या मुखात सतत नाम आहे. का सौमित्रे शंकित दृष्टी, अभिमंत्रित ही नव्हेत उष्टी, अभिमंत्रित ही नव्हेत उष्टी, या वदनी तर नित्य नांदतो, या वदनी तर नित्य नांदतो, वेदांचा मधुरिमा लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा. धन्य मी शबरी श्रीरामा, धन्य मी शबरी श्रीरामा, लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा. सेवा देवा कंदमुळे ही पक्व मधुरशी बदरी फळे ही, वनवेली काय वाहणे, या विणकल्पद्रुमा लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा, लागली श्रीचरणे आश्रमा. भगवंताकडं डोळे भरून पाहावं, भगवंतांनी लक्ष्मणाला बघावं, बोरांची मूठ भरावी आणि पहिली त्याच्याच हातात दिली. खा म्हणाले. त्यांनी खाल्ल्यासारखं करावं, मागच्या मागे फेकून द्यावं, पण प्रभूंच्या आलं ना हो लक्षात. तुलसीदासजी म्हणतात, चीटी के पाव में घुंगरू बजे, वो भी नाद श्री रघुनाथ सुने. आपल्याला वाटतं त्याला कुठे काय दिसतं, त्याला कुठे काय कळतं.
पण या प्रसंगामध्ये शबरीचा भाव भगवंत जाणतात आणि तिला म्हणतात, तुझ्या मनासारखं झालंय का? नमस्कार केला मातेला आणि शबरी मातेनी सांगावं, प्रभू इथे चिता रचली आहे, या चितेमध्ये उभी राहते, आपल्या स्वतःच्या हाताने अग्नी द्या, बस माझी ज्योत आपल्या ज्योतीमध्ये विलीन होऊ द्या, सायुज्यता मुक्तीचा अनुभव मिळू द्या, बाकी काही नको. आपुला तो एक देव करुनी घ्यावा, तेणे विण जीवा सुख नोहे, तुका म्हणे एका मरणेची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. हजारो वर्षानंतर सुद्धा ही चरित्र आम्ही गातो, कीर्तनातून हे प्रसंग आपण सांगतो, ऐकतो, त्याचं हेच फळ आहे. त्यांनी त्याला आपलं म्हटलं बरं का हो. पापरू मे तोरी जोगी, देवा त्याशिवाय जायचं नाही. इथे चितेला अग्नी स्वतःच्या हाताने लावा. मत जा मत जा मत जा जोगी, मत जा मत जा मत जा जोगी. अगर चंदन की चितार चाऊं, अगर चंदन की चितार चाऊं, अपने हाथ जला जा, अपने हाथ जला जा, मत जा मत जा मत जा जोगी, मत जा मत जा मत जा मत जा मत जा. भगवंतांनी स्वतःच्या हाताने या चितेला अग्नी दिला. कर्म, ज्ञान, भक्ती आणि वैराग्य या चार फाळ लावलेल्या नांगरांनी अंतःकरणाची जमीन अशी सुपीक करून ठेवली होती आणि तिथे परमात्म्याला बसायला जागा दिली होती. आपुला तो एक देव करुणी घ्यावा. आठव्या वर्षी विशिष्ट ध्येयाने प्रेरित असलेला जीव जीवनामध्ये काय परिवर्तन घडवू शकतो, प्रभुकृपा सद्गुरु कृपा कशा पद्धतीची उच्च पराकोटीची प्राप्त करू शकतो, हे रामायणातलं आपल्याला शबरी मातेचं चरित्र शिकवतं. अखंड नामस्मरण, अखंड ध्यास प्रभुचरणांचा, गुरुचरणांचा, आपल्याही जीवनामध्ये असा ध्यास लागावा, आपणही त्याला आपलं म्हणावं, तेव्हा आपल्याला सुद्धा सुख आणि अविनाश पद प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हे तुकोबरायांचं सांगणं अभंगाच्या मूळपदामध्ये. आपुला तो एक देव करुनी घ्यावा, आपुला तो एक देव करुनी घ्यावा, आपुला तो एक देव करुनी घ्यावा.
बारी. आजची झालेली सेवा भगवान नृसिंहांच्या चरणी समर्पित करते. बोलत असताना काही वेडवाकडं गेलं असेल तर मोठ्या अंतःकरणाने क्षमा करा. सगळ्यांच्या चरणी नमस्कार करून आजच्या कीर्तन सेवेला निरोप देते. तेणे वीण जीवा सुख नोहे, तेणे वीण जीवा सुख नोहे, सुख नोहे, आपुला तो एक देव करुनी घ्यावा, आपुला तो एक देव करुनी घ्यावा, आपुला तो एक, आपुला तो एक, आपुला तो एक देव करुनी घ्यावा.